नगर परिषदेने वाढवलेली घरपट्टी मागे घ्या. कराच्या माध्यमातून सामान्य जनतेची लूट बंद करा. कराच्या माध्यमातून सामान्य मध्यम वर्गाची लूट बंद करा. ऐंशी टक्के घरपट्टी वाढवणारे नगरपालिका मुर्दाबाद. ऐंशी टक्के घरपट नगर घरपट्टी वाढवणारे नगरपालिकेचा धिक्कार असो. अरे डहाणू नगरपालिका प्रशासनाचं करायचं काय? घरपट्टी वाढवणाऱ्या डहाणू नगर परिषद प्रशासनाचं करायचं काय? सामान्य जनतेच्या पाठीशी उभी राहणारी महाविकास आघाडीचा विजय असो. सामान्य जनतेच्या पाठीशी उभी राहणारी महाविकास आघाडीचा विजय असो. दाखवलं की जमाबंदी, अरे का या देशामध्ये हुकुमशाही आहे का? नागरिकाला होणारा अन्याय एकत्र येऊन प्रशासनाच्या दरबारी व्यक्त करण्याचा अधिकार नाही आहे का? म्हणजे ही जी हुकुमशाही चाललेली आहे ही बंद झाली पाहिजे. आणि म्हणून आज आम्ही इथे जरी कमी संख्येने असलो परंतु आज चर्चा करत असताना आम्ही काही त्यांना मर्यादा देणार आहोत की ही जी तुम्ही आम्हाला उत्तर देण्याची जी काही वेळ दिलेली आहे ही सुद्धा आम्हाला ती वाढवून दिली पाहिजे. आणि प्रथमतः तर ही जी अमर्याद ही जी वाढवलेली घरपट्टी आहे ही तुम्ही त्वरित मागे घेतली.
दुसरं म्हणजे तुम्ही तो फॉर्म्युला काय लावला आहे, म्हणजे चटई क्षेत्राचं फक्त जे कर आलं पाहिजे, तुम्ही पूर्ण परिसरचं दिला आहे लोकांना, हा कसला काय न्याय? म्हणजे फक्त एका घरात तुम्ही राहत असाल आणि पूर्ण परिसराचं तुम्ही घरपट्टी देईल तर माणूस कसं काय भरणार? दुसरं म्हणजे आपली प्रामुख्याने घरं जी गावठाण परिसरात आहे त्यांना तुम्ही अनधिकृत ठरवणार आहे का तुमच्या नवीन घरपट्टीच्या नियमानुसार? ते वर्षानुवर्ष शंभर वर्ष तिकडे राहत आलेलं आहे, तर त्यांना आपण अधिकृत असं अनधिकृत असं तुम्ही संबोधन करणार आहे का? तर आमचा या सगळ्या निर्णयाचा जाहीर निषेध आहे. महाविकास आघाडीच्या वतीने व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष डहाणू याच्या वतीने आम्ही या निर्णयाचा निषेध करतो व तुम्ही हा घरपट्टीचा जो कर वाढवला आहे त्याला तुरंत स्थगिती द्यावा, नाहीतर आम्हाला मोर्चा काढण्यास आम्ही कटिबद्ध आहोत. धन्यवाद. दुसरी प्रामुख्याने गोष्ट म्हणजे त्याच्यावर शास्ती आणि व्याज दोन टक्के महिन्याला शास्ती आणि व्याज हा म्हणजे कुठल्याही बँकेच्या लोन पेक्षा पण जास्त आहे. दोन टक्के ही पेनल्टी ही तुम्ही कमी करावी. आम्ही गेल्यावेळी तुम्हाला निवेदन दिलं होतं आणि शास्ती सुद्धा रद्द करावी.
संतोष मोरे साहेब हे आपलं मनोगत व्यक्त करतील.
आज डहाणू नगर परिषदेने त्यांचा मनमानी लगान हा घरपट्टीच्या कराच्या माध्यमातून डहाणूच्या गरीब जनतेवरती लादलेला आहे. प्रथमतः मी त्याचा महाविकास आघाडीतर्फे, डहाणू तालुका काँग्रेस कमिटीतर्फे त्याचा निषेध करतो. आता हे कर लावण्यासाठी यांनी बाहेरची एजन्सी, त्याच्यामध्ये एकही डहाणूचा पोरगा कामाला नाही आणि कोट्यवधी रुपये या लोकांनी खर्च केले. आज डहाणूमध्ये तरुण होतकरू सुशिक्षित मुलांना हाताला काम नाही, रोजंदारी नाही, नोकरी नाही आणि हे लोक बाहेरच्या जिल्ह्यातील बाहेरच्या लोकांना रोजगार देऊन त्यांचा खिसे भरण्याचं काम आणि स्वतःचा खिसा भरण्याचं काम या डहाणू नगर परिषदेच्या प्रशासनाचं काम सर्रासपणे चालू आहे. डहाणू नगरपालिकेमध्ये गटर बनवलेली आहे, परंतु गटर कधी साफ करायला येत नाही. त्या गटरमध्ये.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.